ही आहे माझ्या घराच्या मागची पडवी, जिथे आम्ही पाणी तापवतो, पाणचूल केलेली आहे. आणि कधी कधी भाकरी जेवण वगैरे असं काय करायचं असेल, चुलीवरचं जर पाहिजे असेल मुलांना किंवा कधी आम्हाला पण असं वाटलं चला आज चुलीवर जेवण करूया, तर मग इथे मी दुसरी पण चूल ठेवते, मांडते मी दुसरी पण चूल बाजूला आणि तिथे जेवणसुद्धा करते. <laughs> आणि इथे पानचुलीसाठी जी पडवी काढलेली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते किती मोठी आहे ती. ही बघा, हे सर्व पुट्टे आहेत, हे वॉशिंग मशीनचे किंवा टीव्हीचे जे काय आपलं सामान जर येतो मोठा मोठा ते असे ते बॉक्स असतात, ते सर्व पुट्टे बॉक्स सगळे आम्ही इथे जाळायला ठेवलेत, नाहीतर ना सर्व उंदीर घाण करतात हो. आणि हे छोट्या छोट्या काट्या याच्याने इस्तव लगेच पेटतो, म्हणूनसाठी ते आम्ही आणून ठेवल्यात. खोपीमध्ये लाकडं असतात, जास्त काय इथे आम्ही आणून ठेवत नाही, थोडी थोडीच आणून ठेवतो, कारण का नाहीतर आतमध्ये काहीतरी जीवजंतू येऊन बसेल नाही, होय की नाही. आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. आणि किती मोठी पडवी आहे तुम्हाला दाखवते, ही बघा, है ना. हे आमचं पाठीमागचं दरवाजा घराचं पडवीत येण्यासाठी. हे सर्व पाण्याच्या बॉटल वगैरे अशा जमा करून ठेवतो आम्ही, असं फेकत नाही, जमा करून ठेवतो, नाहीतर जाळून तरी टाकतो, असं फेकत नाही पर्यात वगैरे, आम्ही घाण नाही करत. मला खूप सारे कमेंट येतात, काकी तुमचा परसो खूप साफ सुथरा आहे, आपल्याला ठेवायला लागतं होय की नाही. पातेरा जरी असतो ना झाडांचा पडलेला, तो सुद्धा ना आम्ही असं गोळा करतो आणि एक एक जाली भरून ना आम्ही इथे चुलीजवळ आणून ठेवतो. तो पातेऱ्यावरती सुद्धा पाणी खूप छान तापतं, म्हणजे तेवढा आपला गॅस पण वाचतो. आपण घरच्या गृहिणी आहेत म्हटल्याच्या नंतर जेवढ्या आपल्याला होईल तेवढा आपण आपलं वाचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, होय की नाही. त्याला संसार म्हणतात. अरे संसार संसार ते बाईलाच ठाऊक असतं, होय की नाही. <laughs> हे बघा, मला खूप जण असं सांगतात, काकी तुमचं पूर्ण घर दाखवा, तुमचं मागचं परसवं दाखवा. मी दाखवते खूप वेळा, पण कोण कोण पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत तुम्ही. मग तुम्हाला घडी घडी मला असं छोटा छोटा असं शॉर्ट करून मोठ्या व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये ॲड करावं लागतं. मग एडिट करून मी तुम्हाला दाखवते. मला पण आवडतं तुम्ही जे मला कमेंट करून मला सांगता, मला विचारता, मला पण खूप आवडतं. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला माझा कोकणातलं घर? आवडतंय ना? <laughs> कोकण कोणाला आवडत नाही आणि कोकणातलं घर कोणाला आवडत नाही? आता तुम्ही मला सांगा, ही एवढी आईस पेज जागा कुठे आहे का कोकणाशिवाय? ते आपण आता सांभाळून ठेवलेली आहे माझ्या सासू सासऱ्यांनी, म्हणूनसाठी ती आम्हाला मिळाली, बरोबर. आता आम्हाला पण सांभाळून ठेवायची आहे आमच्या मुलांसाठी. माझी पण मुलं सांभाळून ठेवतील माझ्या नातवांसाठी, <laughs> आहे ना. सांभाळून ठेवा बाबा आपला कोकण. आपल्या कोकणाशिवाय असं दुसरं कुठेच तुम्हाला निसर्ग मिळणार नाही. तुम्ही कितीही पैसा खर्च करा, मोठ्या मोठ्या ठिकाणी तुम्ही फिरायला जावा, पण कोकणासारखा निसर्ग नाही. आणि जर ते मिळालं तर पैसे खर्च करून, असं कायमचं नव्हे, फुकट नव्हे, पैसे खर्च करा आणि निसर्ग बघा. हां, त्यापेक्षा आपण कोकणात येऊन मजा करा आणि जावा कुठेतरी फिरायला. माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येतो की काय? <laughs> आता ही चूल आहे आमची पानचूल. आता पानचुलीच्याच वरच्या बाजूचा तुम्हाला मी दाखवते डोंगर, हे बघा, है ना. आम्ही काय ही जी चिऱ्याची बाउंड्री आहे ते वर असं पत्र्याला टच केलेली नाही आहे, कारण का इथे पडवीमध्ये माझी मुलं वगैरे आलीत ना की आम्ही इथे जेवायला वगैरे बसतो. खूप मजा मस्ती करतात पानचुलीवरती, काय काय करतात, काय चिकन भाजतात, काय कांदे बटाटे भाजून काय शेजवान चटणी बरोबर खातात, मस्त मजा करतात, स्वतःच चटणी बिटणी वाटून घेतात. सर्व माझी मुलं येतात तेव्हा खूप मजा येते, धमाल. मग ही उघडी जागा ठेवते, जरा हवा पण येते आणि जरा बघायला पण मस्त वाटतं की नाही. फक्त पावसामध्ये जरासा त्रास होतो, मग तेव्हा आम्ही काय करतो, इथे ताडपत्री लावतो, म्हणजे जरा झड येते ना पावसाची, मग चूल पेटत नाही, विजते. कसं वाटतंय तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडतोय ना? <laughs> आता यांना मी दिलं पाणी ओतून एक बादली. आता माझं सुद्धा पाणी तापलेलं आहे. आता इस्तव काय मी करत नाही, उगाच लाकडं वाया कशाला घालवायचे आहे ना, पाणी तापलंय तर. चला आणखी मी तुम्हाला दाखवते मस्त.
चला आणखीन पण तुम्हाला मी छान छान निसर्ग दाखवते. माझ्या घराच्या पाठच्या बाजूचं परसवं, घरासमोरचं परसवं, पर्या वगैरे खूप व्हिडिओमध्ये मी दाखवते. पण तरी पण मला कमेंट येतात, काकी तुमचं घर दाखवा, पर्या दाखवा, पर्याचा झुलझुल आवाजचा आम्हाला आवाज येतो, पर्याचा झुलझुल पाण्याचा आवाज, ते सुद्धा आम्हाला खूप आवडतं. म्हणजे त्यांना आणखीन ऐकायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आणखीन ऐकायचं आहे. छान आहे. म्हणजे तुम्ही जे माझ्यासाठी कमेंट करता की काकी पर्याचा झुलझुल आवाज येतोय, पर्या दाखवा, हे मला खूप आवडतं की तुम्हाला आवडतंय निसर्ग, कोकण, खूप आनंद होतोय मला खरंच. चला आता यांची सुद्धा आंघोळ झाली, आता मी सुद्धा जाते आंघोळीला. मग माझी आंघोळ होईपर्यंत यांची देवपूजा होईल. देवपूजा झाल्याच्या नंतर नैवेद्य पण करायचा आहे मला. चला आता मी माझ्यासाठी पाणी ओतून घेते. हे आमचं मागचं परसव आहे. इथे मी थोडीशी भाजी रुजवले, पावटा, मुला आहे. हे बघा, इथे काय जास्त रुजवत नाही आम्ही, कारण का इथे मोठी मोठी झाडं आहेत ना, त्यामुळे भाजी बरोबर रुजून येत नाही. पण थोडीफारच रुजवते मी, तेवढी तर झाली तर झाली. हे इथे स्नेक पात आहे आणि त्याला फूलसुद्धा आलेलं आहे. बघा किती लांब फूल आलेलं आहे, छान वाटतं एकदम. हे फणसाला छोट्या छोट्या कोयऱ्या आल्या आहेत. आता हे मोठे होतील की नाही ठाऊक नाही, पण आलेत. हे झाडाला लिंबू सुद्धा लागले. लिंबूचा तर व्हिडिओ तुम्हाला मी खूप वेळा दाखवला आहे. झाडावरती भरपूर माझ्या लिंबू लागतात. कलम आणला होता आणि भरपूर त्यावर लिंब लागतात. कसं वाटते तुम्हाला, आवडतंय ना मागच्या परसवातलं सर्व हे झाडं, भाजी? हे नारळाचं झाड आहे, माड. झाऊल वाढल्या होत्या म्हणून ह्यांनी कटिंग केल्या, लाईटीच्या वायरीवर गेल्या होत्या. सुपारीची झाडं सुद्धा आहेत.
ही बट शेवंती. हे इथे चवलीच्या शेंगा आहेत. आम्ही याला वालीच्या शेंगा सुद्धा म्हणतो. हे आमच्या घराच्या गेटच्या बाहेरून गुरं बकऱ्या अशा जातात बघा. आणि हे दृश्य बघायला किती छान वाटतं. तुम्हाला आवडतं का? है ना सुंदर. हे सोनटक्केची फुलं आहेत. तुम्हाला सांगू का, सोनटक्केची फुलं आहेत ना, सकाळच्या ना कळ्या असतात आणि संध्याकाळी फुलतात आणि काय सुगंध पसरतो, आहा. हे आमच्या अंगणातली तुळस. अंगणामध्ये ना कारल्याची वेल सुद्धा आहे. हे बघा, त्यावर छोटी छोटी कारली पण आले. काय सुंदर निसर्ग. हा पर्या. या गोकर्णाच्या फुलाच्या शेंगा आहेत. याला निळ्या रंगाची फुलं येतात. इथे पावटा मी लावलेला आहे, पण तो बरोबर रुजून आलेला नाही, म्हणून त्याला जसं जमेल तसं आम्ही पाणी मारतो. हे बघा इथे जिथे मोठं झाड आहे ना तिथे तुम्ही कितीही पाणी मारा. आता मी इथे पाणी मारते, पण जिथे मोठं झाड आहे ना तिथे बघा, हे बघा इथे एक पण झाड रुजून आलेलं नाही आहे पावट्याचं. आणि इथे झाड नाही ना, इथे जरा बऱ्यापैकी रुजून आलं. हे बघा, सुंदर निसर्ग. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.